दत्तजयंती म्हणजेच दत्तगुरूंचा जन्मदिवस. ह्या दिवसाची नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय, स्वामी भक्त अत्यंत आतुरतेने वाट बघत असतात. दत्तात्रेय हे अत्यंत शीघ्र प्रसन्न होणारे असे गुरु आहेत. खरी भक्ती व श्रद्धेने त्यांची सेवा आराधना केल्याने ते भक्तास भरभरून देतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. अशा या दत्तगुरूंच्या जन्माची कथा, दत्त जयंती कधी आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, पूजा कशी करावी याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त महाराजांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. दत्तगुरु हे ब्रह्मदेवाच्या पुरुष दैवी त्रिमूर्तीचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप आहे. सर्व हिंदूंचे पहिले गुरु म्हणून दत्तात्रेयांना ओळखले जाते. त्यांना 3 शिरे व 6 हात आहेत. दत्तात्रेयांचे 24 गुरु होते. दत्तात्रेयांच्या जन्माची कथा थोडक्यात पाहूया. हिंदू परंपरेनुसार दत्तात्रेय हे अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसुया यांचे पुत्र होते. अनुसुया ही अत्यंत पवित्र व सद्गुणी अशी पत्नी होती. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या त्रिमूर्ती समान पुत्र मिळावा म्हणून तिने कठोर तपस्या केली. देवी त्रिमूर्ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती जे पुरुष त्रिमूर्तींच्या पत्नी आहेत, त्यांना अनुसयाचा हेवा वाटला आणि त्यांनी त्यांच्या पतींना तिच्या सद्गुणांची चाचणी घेण्यास सांगितले. त्यानुसार तिन्ही देव अनुसुयेकडे साधूच्या वेशात आले आणि तिच्या पुण्याची परीक्षा होईल अशा प्रकारे तिच्याकडे भिक्षा मागितली. अनुसुया तणावग्रस्त झाली, पण लवकरच ती शांत झाली आणि तिने एक मंत्र उच्चारला. तिन्ही ऋषींवर पाणी शिंपडले आणि त्यांना बालक बनवले. त्यानंतर त्यांना दूध पाजले. जेव्हा अत्री ऋषी आपल्या आश्रमात परतले तेव्हा अनुसुयाने त्यांना काय घडले ते सर्व हकीकत सांगितली, जे त्यांनी त्यांच्या मानसिक शक्तींद्वारे आधीच पाहिलेले होते. त्यांनी देखील तिन्ही बाळांना जवळ घेतले आणि 3 शिरे आणि 6 हात असलेले एकाच बाळामध्ये त्यांचे रूपांतर केले. तिन्ही देव परत न आल्याने त्यांच्या पत्नी चिंताग्रस्त झाल्या आणि त्या अनुसुयेकडे गेल्या. तिन्ही देवींनी तिची क्षमा मागितली आणि आपल्या पतींना परत पाठवण्याची विनंती केली. अनुसुयाने देखील ती विनंती मान्य केली. मग त्रिमूर्ती त्यांच्या नैसर्गिक रूपात अत्री आणि अनुसुया यांच्या समोर प्रकट झाले आणि त्यांना दत्तात्रेय नावाचा पुत्र दिला. यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबर 2024 वार शनिवारी सायंकाळी 4:58 सुरू होऊन 15 डिसेंबर 2024 वार रविवार दुपारी 2:31 समाप्त होणार आहे.
14 डिसेंबर 2024 वार शनिवार ह्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंती दिवशी अनेक लोक घराघरांमध्ये तसेच मंदिरांमध्ये दत्त महाराजांची पूजा अर्चना करतात. मंदिरांमध्ये देखील रोषणाई केली जाते. हार फुलांचे तोरण लावले जातात. भजन, कीर्तन, पारायणे, नामस्मरण, ग्रंथ वाचन, जप यांचे आयोजन केले जाते. काही कुटुंबांमध्ये दत्ताचे नवरात्र बसवले जाते व दत्त जयंती दिवशी नवरात्र संपते. या दिवशी दत्त महाराजांचा जन्मदिवस म्हणून मोठ्या आनंदाने, उत्साहाने सायंकाळी जन्म सोहळा साजरा केला जातो. पाळणा म्हटला जातो, आरती केली जाते, सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. मोठ्या प्रमाणात दत्त जयंतीच्या दिवशी दत्ताचे नामस्मरण केल्याने आपल्याला पापांपासून मुक्ती आणि गती मिळते. या दिवशी अवधूत गीता पाठ केल्याने पितृदोषापासून सुटका होते. या दिवशी गुरुचरित्र पारायण, पंचपदी, ग्रंथ वाचन, स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र ग्रंथ ज्यांना पूर्ण वाचन जमत नाही त्यांनी 14वा अध्याय, 18वा अध्याय, दत्तमाला मंत्र, दत्तांचे अभंग, कीर्तन इत्यादी सेवा केल्या जातात. या दिवशी दत्तात्रेयांची मनोभावे पूजा अर्चना केल्याने व्यक्तीस अपार ज्ञान, जगण्याची योग्य दिशा आणि सर्व पापांमधून मुक्ती मिळते. या दिवशी दत्तात्रेयांची पूजा कशी करावी हे थोडक्यात पाहूया. ज्यांच्या घरी दत्ताचे नवरात्र बसते त्यांनी त्यांच्या घरातील प्रथेप्रमाणे, पद्धतीप्रमाणे पूजा अर्चना करावी. या दिवशी लवकर उठून स्नान करावे, घरातील साफसफाई करावी. प्रथम घरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर पूजेचे ठिकाण स्वच्छ करावे. स्वस्तिक काढून पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर गुरुदेव दत्तांची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो ठेवावा. एका बाजूला गणेश स्थापना करून त्याची पूजा करून घ्यावी. दत्तगुरूंना देखील प्रथम गंगाजलाने किंवा साध्या पाण्याने व नंतर पंचामृताने स्नान घालावे. अत्तर लावावे. पिवळ्या फुलांचा हार, फुले वाहावीत. शक्यतो चाफ्याची फुले वाहावीत. चंदनाचा तिलक लावावा, अत्तर लावावे. फळांचा, सुंठवड्याचा, मिठाईचा नैवेद्य दाखवावा. विशेषतः पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. जमल्यास या दिवशी पिवळ्या रंगांचे कपडे परिधान करावेत. पूजा करत असताना श्री गुरूदेवदत्त, श्री गुरूदेवदत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः असा नामजप सतत म्हणावा. आरती करावी, धूप दीप दाखवावा. या दिवशी पाळणा सजवून देखील दत्तात्रेयांचा जन्म साजरा केला जातो. मंदिरांमध्ये, घरांमध्ये देखील पाळणा सजवला जातो. त्यामध्ये दत्तात्रेयांची मूर्ती ठेवली जाते. पूजा अर्चना करून पाळणा म्हटला जातो. नारळ, खडीसाखर, सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी औदुंबराच्या झाडाच्या पूजनाला अत्यंत महत्त्व आहे.
या दिवशी ह्या झाडाला पाणी घालावे, तुपाचा दिवा लावावा, फुले व्हावीत, उदबत्ती धूप लावावा, दत्तात्रेयांचे मनोभावे नामजप करावे. अशा प्रकारे दत्त जयंती आपण घरच्या घरी साजरी करायची आहे. जवळच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये देखील दत्त जयंती साजरी केली जाते, त्यामुळे मंदिरामध्ये देखील दत्तात्रेयांचे दर्शन घ्यावे. या दिवशी दान धर्म करावे. अशा प्रकारे दत्त जयंती सर्वजण साजरी करूया. श्री गुरूदेवदत्त. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.